नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा सन 2024-25साठी मी माझी रचना सादर करते. भिडेवाड्यावर आधारित माझी रचना, कवितेचं नाव आहे आश्रय. अ आ इ ई शिकलो येथे, नंतर आ आईचा. अ आ इ ई शिकलो येथे, नंतर आ आईचा. खूप लळा लावला त्याने डोक्यावर हात मायेचा. खूप लळा लावला त्याने डोक्यावर हात मायेचा. ती बापडी लढत राहिली आपल्या मुली शिकल्या पाहिजे. ती बापडी लढत राहिली आपल्या मुली शिकल्या पाहिजे. का दुर्लक्षित राहिला मग तो वाडा भिडेचा? का दुर्लक्षित राहिला मग तो वाडा भिडेचा? कितीतरी मुलींचा तो आश्रय झाला. कितीतरी मुलींचा तो आश्रय झाला. का म्हणून त्याच्याकडे कानाडोळा झाला? का म्हणून त्याच्याकडे कानाडोळा झाला? या मायबापाचा जिथे पदस्पर्श झाला, या मायबापांचा जिथे पदस्पर्श झाला, आम्हा सर्व मुलींचा जणू जीर्णोद्धार केला. आम्हा सर्व मुलींचा जणू जीर्णोद्धार केला. रणकंदन ऐकून त्यालाही पाझर फुटला. रणकंदन ऐकून त्यालाही पाझर फुटला. सुशिक्षित डॉक्टर पोरीचा जेव्हा नराधमांनी गळा घोटला. सुशिक्षित डॉक्टर पोरीचा जेव्हा नराधमांनी गळा घोटला. काय चाललंय साऊ माये बघ जरा वरून. काय चाललंय साऊ माये बघ जरा वरून. बापाची लाडकी एक एक येते तुझ्याकडे फेर धरून. बापाची लाडकी एक एक येते तुझ्याकडे फेर धरून. खूप शिकवलंस मोठं मोठं केलं. खूप शिकवलंस मोठं मोठं केलं. आम्हा मुलींना प्रत्येक क्षेत्र खूप जवळ झालं. आम्हा मुलींना प्रत्येक क्षेत्र खूप जवळ झालं. मान उंचावून ती आता आभाळ झेलू बघत आहे. मान उंचावून ती आता आभाळ झेलू बघत आहे. तरी का माये तुझी अजून कमी आम्हा जाणवत आहे? तरी का माये तुझी अजून कमी आम्हा जाणवत आहे? तो वाडा आणि परिसराची वेगळी ओळख झाली होती. तो वाडा आणि परिसराची वेगळी ओळख झाली होती. रोज तेथे बाय बापडी निष्कारण छळली गेली होती. रोज तेथे बाय बापडी निष्कारण छळली गेली होती. आग डोंब उसळताना अजूनही पाहतो आहे. आग डोंब उसळताना अजूनही पाहतो आहे. तुझ्या लेकीच्या डोळ्यांमधून अद्याप पूर वाहतो आहे. तुझ्या लेकीच्या डोळ्यांमधून अद्याप पूर वाहतो आहे. खूप दुःख होतं जेव्हा मोजकी तुझ्या येतात उद्धारासाठी. खूप दुःख होतं जेव्हा मोजकी येतात तुझ्या उद्धारासाठी. का झटत नाही प्रत्येकजण तुला नव्याने भेटण्यासाठी? का झटत नाही प्रत्येकजण तुला नव्याने भेटण्यासाठी? जिथे ज्योतिबा जाहले पाया साऊ कळस ज्ञानाचा. जिथे ज्योतिबा जाहले पाया साऊ कळस ज्ञानाचा. कधी विचार बदलावा या कोडग्या समाजाचा? कधी विचार बदलावा या कोडग्या समाजाचा? गरज आहे आता खरंच सर्वांनी पुरून उरण्याची. गरज आहे आता खरंच सर्वांनी पुरून उरण्याची. पुन्हा एकदा नव्याने तुमचे विचार पेरण्याची. पुन्हा एकदा नव्याने तुमचे विचार पेरण्याची. धन्यवाद.